रोडच का बनवताय तुम्ही? कामधंदा का नाही देत लोकांना? ते करा ना. ते तर करत सगळ्याकडचे फक्त रोड तोडून ठेवतात, फक्त कंस्ट्रक्शनच चालू केलं या बी जे पी सरकारने, बाकी दुसरं काहीच केलं नाही. याने फालतूपेक्षा फालतू सरकार यांनी म्हणजे लोकांनी आधी अडाण्यांनाच दिलं तर म्हटल्यानंतर होणार काय आहे? वरून ते खालीपर्यंत सगळ्यांनी सगळ्या आहे ना ब- फडणवीस आहे सग म्हणजे तो आहे, त्यांनी महाराष्ट्र पूर्णच खराब करून टाकलं.
ही ब्रिज तोड.
जाम राग येतो.
अपशब्द वापरणार असेल रस्त्यावर उतरून तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या ह्या गप्प बसणार नाही. अशा व्यक्तीला मुंबईच्या रस्त्यावरून फिरू दिलं जाणार नाही.
अजिबात खपवून घेणार नाही. हे पहिल्याच्या भाजप राहिलेलं नाही आणि आम्ही त्या बाईला धडा शिकवणार. आमचे महिला मोर्चा सज्ज आणि तयार आहेत त्या बाईला धडा शिकवण्यासाठी. जिथे भेटेल त्या ठिकाणी त्याला धडा शिकवण्यात येईल.
आमचा अजिबात विरोध नाही आहे, पण भूमिका मांडताना एखादा संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल शिवीगाळ किंवा अपशब्द बोलू नये. आणि ती उबाठाची कार्यकर्ता आहे की ती रस्त्यावरची काय झोपडपट्टीमधली कार्यकर्ते आहे, तिला थोडी तर अक्कल असली पाहिजे की एखाद्या संविधानिक पदावर असलेल्या माणसाबद्दल.
नमस्कार, बातमीकारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील दक्षिण मुंबईतील एक मोठी घटना आपण पाहू शकता. आपण आता वरळी पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे मोठ्या प्रमाणात भाजपचे सक्रिय कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या देखील जमलेले आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याबद्दल एका महिलेने आक्षेपार्ह विधान केल्यानंतर भाजप कार्यकर्त्यांचा संताप एक आपल्याला पाहायला मिळतोय. नेमकं आपण जाणून घेतोय काय प्रकरण घडलेलं आहे. या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे असं समजतंय, आपण समजून घेतोय. दीपकजी बोला, काय सांगताय?
कसं आहे की या वरळीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून पाकिट पत्रकारिता जास्त चालू झालेली आहे. म्हणजे पत्रकारिता ही निष्पक्ष असायला पाहिजे, जे आम्हाला बघायला मिळत नाही. आणि काल एका महिलेने अतिशय वाईट पद्धतीत सी एम हे महाराष्ट्राचे असतात, देशाचे असतात, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात जे बोललेलं आहे, अतिशय वाईट बोललेलं आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आणि पत कंप्लेंट देण्यासाठी आम्ही वरळी पोलीस स्टेशनमध्ये आलेलो आहे. त्याची तक्रार घेतलेली आहे, तिच्यावर कारवाई होणार आणि याच्यातनं ह्या चॅनलवाल्यावर पण कार्य कारवाई होणार आहे, कारण तो प्रत्येक वेळेस पाटीक पाकिट घेऊन हे सगळं काम करतो.
पण आपण असं कसं काय म्हणू शकता की पाकिट घेऊनच करतायत? कधी कधी वेगळ्या पद्धतीने देखील बातमी डिलिव्हर होते साहेब, आपण असं कसं काय म्हणू शकता?
बघा, कसं असते की ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक पक्षाचे किंवा प्रत्येक गोष्टीची दखल घेऊन त्याची माहिती देता, तुम्ही ते चॅनल बघा, जे काही यूट्यूब चॅनल बनलेले आहेत ते चॅनल फक्त एकाच पक्षाचं बातमी दाखवते, बाकी कोणाचं दाखवत नाही. त्याच्यामुळे तो तुम्हाला सरळ सरळ दिसतं, तुम्ही ओपन करून बघा ते.
बोला.
साहेब, मला असं म्हणायचं आहे की तुम्हाला माहीत असेल की लोअर परेलचं ब्रिज जे आपले मुख्यमंत्री उद्धव ठाकरेजी होते त्यावेळेला दोन तीन आमदार असून, एक खासदार असून, दोन माजी महापौर, सहा नगरसेवक असून देखील तिकडची परिस्थिती काय होती. ज्यावेळेला लोढाजींनी दखल घेतली त्याच्यानंतर ते ब्रिज सुरुवात झाली आणि त्याचं काम पूर्ण झालं. मला म्हणायचं आहे की जे सत्य आहे ते मीडियाने दाखवलं पाहिजे, जे असत्य आहे ते दाखवू नये. आणि ज्या प्रकारे आमच्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांवरती अशी टीका टिप्पणी होती त्यावेळेला आता हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अजिबात खपून घेणार नाही. हे पहिल्याच्या भाजप राहिलेलं नाही आणि आम्ही त्या बाईला धडा शिकवणार. आमचे महिला मोर्चा सज्ज आणि तयार आहेत त्या बाईला धडा शिकवण्यासाठी. जिथे भेटेल त्या ठिकाणी त्याला धडा शिकवण्यात येईल.
मदनजी, आपण स्वतः वकील आहात, काय सांगताय ह्या विषयावरती?
तर बघा, जसं दीपकजींनी मा सांगितलं पाकिटमार, आता हे फक्त व्हिडिओ बघा काय लिहिलं आहे. हा हा जो पत्रकार आहे, जो न्यूज चॅनल आहे, अशा आक्षेपार्ह लिहितात आणि त्यानंतर तुम्ही सांगतात की ते पाकिटमार हे नाही आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय भूमिका मांडायची असेल तुम्ही मांडा, आमचा अजिबात विरोध नाही आहे. पण भूमिका मांडताना एखादा संविधानिक पदावर बसलेल्या व्यक्तीबद्दल शिवीगाळ किंवा अपशब्द बोलू नये. आणि ती उबाठाची कार्यकर्ता आहे की ती रस्त्यावरची काय झोपडपट्टीमधली कार्यकर्ते आहे, तिला थोडी तर अक्कल असली पाहिजे की एखाद्या संविधानिक पदावर असलेल्या माणसाबद्दल तुम्ही एवढा खालच्या पातळीचा बोलता. आणि ब्रिज ब्रिज तोडल्या म्हणून पैसे करप्शन करतात. अरे बाबा, ब्रिज तोडल्यानंतर लोकांनाही का एम्प्लॉयमेंट मिळतं आणि एखादा घटना घडली तर कोण जबाबदार असेल? तुम्ही सांगणार की हां देवेंद्रजींनीच केला, मुख्यमंत्र्यांनी का नाही केला? आता जर एखादा सर्वे आला त्याच्यात ते धोकादायक ब्रिज आहे तर त्याला तोडून पाडून नवीन ब्रिज बांधणं हे काम आहे सरकारचा आणि ते काम आमचे देवेंद्रजी करत असतील तर त्याच्यात तुम्हाला त्रास होतो. त्यामुळे आमचं एवढंच म्हणणं आहे की जर तुम्ही तुमची भूमिका मांडताना जर अपशब्द वापरला तर तुमच्यावर एफ आय आर पण करणार आणि जे योग्य कारवाई असेल ते शंभर टक्के आम्ही करणार.
काय ताई सांगा.
मला पण असंच म्हणायचं आहे, जसं सांगितलं आहे ते योग्य आहे. म एक महिला साधारण असो किंवा पक्षामध्ये असो, पण सी एम जे आहे एक पदावर एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, तर शब्द जे आपण उच्चारण करतो ते सांभाळून जपून बोलायला पाहिजे. आता एल्फिन्स्टनचा ब्रिज असा लोअर परेलचा सांगितलं गेलेला आहे, किती लोक होते तरीसुद्धा काम लोढाजी येऊन प सगळं केलेलं आहे. तसंच आता सुरुवात आहे तिथे, असं नाही आहे. आणि ती बाई पैसे खाऊन पैसे खाऊन काय आहे, हे चुकीचं आहे. आणि दुसरं ते हरामखोर पण बोलते, नालायक पण बोलते, हे शब्द चुकीचं आहे. आम्ही यावर ॲक्शन घेणार किंवा महिला मिळून आम्ही काय ना काय ॲक्शन घेणार आहे. आणि आम्हाला सी एम पण बोलू दे, आम्ही ऐकून घेणार नाही. आमचे सी एमला बोलले, हे सगळ्यांचे सी एम आहेत, हे एकाचे नाही, पक्षाचे नाही आहेत, पूर्ण महाराष्ट्राचे सी एम आहेत ते. तर शब्द जपून वापरायला पाहिजे, तर माझं असं मत होता.
भाजप कार्यकर्ते इकडे संतप्त झालेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपचे नेते यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल यांच्या प्रतिक्रिया फार प्रखर येत आहेत. आपण अजून काही कार्यकर्त्यांकडून, महिला कार्यकर्त्यांकडून देखील जाणून घेणार आहोत. बोला.
काल प्रभादेवी येथे जी गैरघटना घडली की एका महिलेने एका कार्यक्षम स्वच्छ प्रतिमेच्या मुख्यमंत्र्याबद्दल एकेरी आणि अपशब्द वापरले आणि ते शब्द त्या चॅनलनी प्रसारित केले. यावरती वरळीतीलच नाही तर मुंबईतील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते फार प्रक्षोभक झालेले आहेत. त्यांचा राग हा अनावर झालेला आहे. परंतु आज आमच्या वरिष्ठांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना समजावलं आहे की ही प्रथम घटना घडलेली आहे, तर आपण कायदेशीर त्यांच्यावरती कारवाई करू. आज भारतीय जनता पार्टीचं शिष्टमंडळ वरळी पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर आमच्या शिष्टमंडळाला मान देऊन वरळी पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे, चालू केलेली आहे प्रक्रिया. परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलेलं आहे की याच्यानंतर असं जर कोणी अपशब्द वापरणार असेल रस्त्यावर उतरून तर भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा महिला मोर्चाच्या कार्यकर्त्या ह्या गप्प बसणार नाही. अशा व्यक्तीला मुंबईच्या रस्त्यावरून फिरू दिलं जाणार नाही. हा विरोधकांना अपशब्द बोलणाऱ्यांना हा शेवटचा इशारा आहे, हा त्यांनी लक्षात घ्यावा, एवढंच मला वाटतं.
आता ते महिला कोण आहे आम्हाला माहिती नाही, पण आम्ही सगळे महिला गप्प बसणार नाही. त्याला आता गडा शिकवणारच आहे. ते कोणत्या पक्षाची ते आम्हाला काही माहिती नाही आहे.
काही बऱ्याचदा असं होतं की रहिवासी नागरिक संतप्त होतात आणि कुठेतरी त्यांचा एक द्वेष किंवा राग निघतो, एक फ्रस्ट्रेशन निघतं. कदाचित ते तसं तर नसेल झालेलं, कधी यामागे कुठला राजकीय अजेंडा पण नसेल, असं देखील होऊ शकतं. दुसरी बाजू तीही असू शकते. महिला कधी कधी रागाच्या भरात चिडून बोलतात देखील, असं काय घडलं आहे का?
ते पण पत्रकारला पण ते म्यूट करून दाखवायचे ना न्यूजला, पण ते मुख्यमंत्री सी एम साहेबाबरोबर बोलते, संविधान पण काय आहे की नाही की कोणाबरोबर बोलते. हां, ते न्यूजवाल्याला पण कळायला पाहिजे ना की मी मी ते चॅनल आता मी करतो तेव्हा मी डिलीट करू या म्यूट करू. मोठा ते न्यूज घेतला असेल मग एवढाच का दाखवला? ते एवढेच बोलली काय? नाही ना. आणि एकच महिला बोलली काय? मोठे न्यूज घेतले होते आणि बरेच लोक बोल बोलले असले ते काय नाही दाखवले, मग एवढेच काय दाखवले? ते देश मुख्यमंत्री आहे ना. आम्ही भाजपचे महिला कधी कोणाविषयी एवढे राग काढत नाही, पण ते महिलाला धडा शिकवणार आम्ही.
मुख्यमंत्रीपद हे संविधानिक पद आहे. त्या बाईने बोलताना प्रत्येक गोष्टीची मर्यादा ठेवली पाहिजे. मग मुख्यमंत्री काय ऐरा गैरा नाही, तू त्याला कुत्रा बोलशील, तू त्याला काय बोलशील. हा, हिने लालबागला हिचं घर तोडले. अजय चौधरी साहेबांना ती काय नाही बोलत, आमचं घर कधी बांधून देणार? हे इथल्याच एल्फिस्टनचं फक्त तिला दिसलं.
हां, बाकीच्या गोष्टी तिला कळत नाहीत का? आणि ते जर पूल पडला असता समजा, नसतं त्यांनी लक्ष दिलं तर परत ही लोकच बोंबलली असते ना सी एमच्या नावाने की हे काय आहे, हे सरकार कसले असं आहे तसं आहे. हे लोकांना बोलायला फक्त चान्स पाहिजे. आणि जो जो मुंबईचा जो पत्रकार जो आहे साऊथ मुंबईचा, त्यांनी विचार करून हे सगळं बाईट त्याने दाखवलं पाहिजे. हे चुकीचं बाईट आहे, आम्ही हे सहन करून घेणार नाही. आमच्या सी एमविषयी जो त्यांनी तिने जे भाग्य वाच्यता केले त्याचं आम्ही निषेध करू.
आज मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये बघायला जाल तर आपल्या देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले त्यांनी महिला सक्षमीकरणाचा विषय इतका उचलून धरला आहे की ते आज जेवढा वरळी असो, मुंबई असो किंवा महाराष्ट्रात असो, प्रत्येक महिलेला घराच्या बाहेर काढून स्वबळावरती जगण्याची एक संधी दिलेली आहे. प्रत्येक महिलेसाठी रोजगार उपलब्ध केला आहे. अशा सगळ्या महिलांसाठी करणाऱ्या नेत्याला तुम्ही जर बोलत असाल तर हे आक्षेपार्ह आहे आणि हे आम्ही सहन करणार नाही आहोत. त्यासाठी आम्ही जी काही करायची ते महिला मोर्चातर्फे आम्ही त्या महिलेवरती ॲक्शन घेऊ आणि तिला चांगलाच धडा शिकवू, कारण जेणेकरून आज महिला जिथे महिलांना भेटत आहे की कुठेतरी संधी मिळते, बरेच क्षेत्रामध्ये आज महिला पुढे जातात आहे, महिलांचा सत्कार होतोय, सन्मान होतोय. या गोष्टी जर कुठे थांबणार असतील अशा अपशब्दांमुळे तर ते आम्ही सहन करणार नाही आहोत आणि याबद्दल आम्ही नक्कीच ॲक्शन घेऊ आणि मग त्या महिलेला नक्कीच धडा शिकवू.
आज या महिलेने जे शब्द काढलेत, ती पण एक महिला आहे, आम्ही पण महिला आहे आणि सर्व महिलांना आज लाडकी बहीणतर्फे किंवा याच्यामध्ये जे पन्नास टक्के आरक्षण मिळाले ते ते त्यांना दिसत नाही का? आणि हां, तर ते जर तुम्ही आता म्हणताय की कधी पूल होणार कधी, आज आमचा एरियाचं एकोणतीस वर्ष रखडला आहे सुभेदार नगर, हा ह्या आम्हाला कोण गॅरंटी देत नाही बिल्डर, तर आम्ही काय गॅरंटी, एवढ्या मोठ्या कामाची गॅरंटी कोण तुम्ही का मागताय? होईल तेव्हा देणारच ना. आणि सर्वांना माहिती आहे, जर उद्या मोठी दुर्घटना झाली असती आणि शे पाचशे लोकं मेले असती, पण मग तुम्ही आता हे का बघताय की कधी होणार कधी होणार, दहा मिनटं लागतात पाच मिनटं लागतात, हे बघू नका ना. पुढे पुढचं भविष्य, आज चांगले रस्ते होत आहेत, सगळं चांगलं होत आहे, मग का विरोध करताय? आणि या महिलेने जे शब्द काढले तिने जाहीर जनतेसमोर माफी मागावी. आम्ही तिचा खूप निषेध करतो. आम्ही सगळ्या महिला मोर्चाच्या वतीने तिचा निषेध निषेध निषेध.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया प्रभू आहे आणि तिचं नाव एक मिनिट, अपूर्वा पांगे असं कळलं आहे आणि ते राहायला रहिवाशी आहे, सहसंयोजक सोसायटी लालबागची आहे असं कळलं आहे. तर ती बाई राहायला त्या साईडला आहे लालबागला आणि ती इकडे येऊन एल्फिस्टनच्याबद्दल नको नको ते शब्द बोलते, आपल्या सी एमच्याबद्दल खराब खराब बोलते. असं बोलायला कोणालाही हक्क नाही आहे. आम्ही बी जे पीचे कार्यकर्ते, आम्हालाही आमच्या बॉसच्याबद्दल कोणी जर आवाज काढणार तर आम्ही त्यांना जबाब देणार. आणि हा आमचा हा सगळे महिला आहे, हे सगळ्यांनी स्टँड घेतलं आहे ह्याच्यावरती आणि तिला हा शिक्षा झालीच पाहिजे, कारण हे चुकीचं आहे. तुम्ही कोण पण येणार आणि काही पण बोलून जाणार. आणि आम्हाला असं कळलं आहे की ती उबाटावाली आहे बाई, जे असे शब्द काढते, ती तिचं दरवेळेचं आहे असं ऐकलं आहे आम्ही. ती नको त्यांना काहीही बोलत जाते, हे चुकीचं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की ह्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
भाजप कार्यकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत. आपल्या नेत्याबद्दल, माननीय मुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द काढल्यानंतर साहजिकच त्यांचा संताप या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. मुंबईतील अशा घडामोडी, असेच विषय किंवा आक्षेपार्ह विषय असो किंवा नागरी समस्या असो, आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. कॅमेरा पर्सन अल्पेश पवारसह मी अभिषेक शिंदे, बातमीकार, चेहरा मुंबईचा.
मुंबईतील अशा नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी बातमीकार न्यूज चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.